nashik जिल्ह्याचा पालकमंत्री होणार अशी धुळ्यातल्या कार्यक्रमामध्ये मंत्री girish mahajan यांनी दावा केलेला आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा हा अद्यापही कायम आहे आणि हा तिढा कायम असतानाच महाजनांकडून पालकमंत्री पदावर आता थेट दावा करण्यात आलाय. dada bhuse, chhagan bhujbal आणि manikrao pokate नाशिकच्या पालकमंत्री पदाचे प्रबळ दावेदार आहेत आणि असं असतानाच महाजनांकडून आता हा थेट दावा करण्यात आलाय.
हाथी घोडा पालखी, हाथी घोडा पालखी, बोला भारत माता की, छत्रपती श्रीराम, जय जय श्रीराम. janmashtami च्या आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. सागर भाऊ, मी फलक बघतोय सगळीकडे, भावी नगरसेवक, लोकप्रिय असं नेतृत्व, तरुणाचं प्रेरणास्थान म्हणजे सागर भाऊची आमची दहीहंडी आणि त्यानिमित्त आपण सगळे या ठिकाणी एकत्रित झालेला आहात. आज थोडं पावसामुळे गर्दी कमी झालेली आहे. सर्व महाराष्ट्रभर पाऊस पडतोय, वरुणाची मेहरबानी झाली, पण ते होणं क्रमप्राप्त होतं, आवश्यक होतं, कारण पावसाने बऱ्याच दिवसापासून दडी मारलेली होती आणि म्हणून वरुणराजाचे आगमन झालेलं आहे आणि त्याचा दहीहंडीचा उत्साह पावसामध्ये सुद्धा आमची तरुणाई सगळी रस्त्यावर उतरलेली आहे. संपूर्ण राज्यभर, देशभर दहीहंडीचा कार्यक्रम, गोपाळकाल्याचा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे आणि त्यातच आपलीही दहीहंडी, सागर भाऊची दहीहंडी. खरं म्हणजे मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी palakmantri होतो आहे. jalgaon माझा जिल्हा आहे, पण धुळेकरांचा उत्साह काही वेगळाच आहे. मी मुद्दामून धुळ्याची दहीहंडी बघायला, तिथली मजा लुटायला या ठिकाणी मुद्दामून येतो की इथला जोश, इथली सगळी तरुणाई ही काही वेगळीच आहे आणि म्हणून या निमित्ताने पुन्हा आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. सागर भाऊ, आपल्याला खूप शुभेच्छा देतो. पुढे अजून 4-5 दहीहंड्याला जायचं आहे, खूप उशीर झालेला आहे. पुन्हा बर, आता आज राजकारणावर बोलायचं नाही आपण काही. दहीहंडीच्या शुभेच्छा परत आपल्याला या ठिकाणी देतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.